काँग्रेस पक्षाने सर्वाधिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. या अपमानाचा बदला म्हणूनच आर पी I Kawade गटानं महायुतीत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. संविधानाचे रक्षण फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातूनच होऊ शकेल हा संदेश कार्यकर्ते देत असून आंबेडकरी चळवळीची मतं नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीकरिता निर्णायक ठरतील असा विश्वास आर पी I Kawade गटाचे जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी झाली. देशातील सर्व घटकांना विविध योजनांच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा देण्याचं काम झालंय. देशाची प्रगती, संरक्षण आणि अधिक विकास मोदींच्या नेतृत्वाखालीच होऊ शकतो हा विश्वास सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये आहे. नगरच्या विकासासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मागील पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. भविष्यात हाच विकास पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांना निवडून आणण्याची भूमिका प्रचाराच्या माध्यमातून मतदारांच्या पुढे मांडत आहोत. याला समाजातील सर्व घटकांचं समर्थन मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. संविधान बचावाचा काँग्रेसचा केवळ कांगावा करत असून याच काँग्रेसनं डॉक्टर आंबेडकरांचा पराभव करून त्यांना अपमानित केलं होतं. या अपमानाचा बदला आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. राज्यातील महायुती सरकारनं लंडन येथील बाबासाहेबांचे निवासस्थान राष्ट्रीय स्मारक म्हणून जाहीर केलं. इंदू मिल इथं स्मारक उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं महायुती सरकारच आंबेडकरी चळवळीला न्याय मिळवून देऊ शकतं ही भूमिका पटल्यामुळंच महायुतीबरोबर जाऊन काम करण्याचा निर्णय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी घेतला असल्याचं गायकवाड यांनी सांगितलं. या प्रसंगी संपर्क प्रमुख नितीन कसबेकर, जिल्हा सरचिटणीस महेश भोसले, जिल्हा उपाध्यक्ष नितीन साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा गौतमी भिंगारदिवे, ज्येष्ठ नेते सुरेश भिंगारदिवे, जिल्हा उपाध्यक्ष विशाल गायकवाड, सारंग पटेकर, शाहिद शेख, संजय साळवे, शहर अध्यक्ष किरण जाधव, महेंद्र साळवे, विलास गजभीव आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांसमवेत आज आम्ही महायुतीची महायुतीच्या प्रचारार्थ आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. सुजयदादा विखे पाटील एक सुसंस्कृत सुशिक्षित नेतृ नेतृत्व हे Ahmednagar जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि त्यांचा विजय होण्यासाठी आंबेडकरी चळवळीचे जे निर्णायक मतं आहेत, या मतदारसंघामध्ये आंबेडकरी चळवळीची निर्णायक मतं आहेत ती हे करण्यासाठी, कारण विरोधकांकडून ब बाऊ उठवला जातोय की ब भारताचं संविधान बदललं जाणार आहे, तर ते काय बा भारताचं संविधान वगैरे काय बदललं जाणार नाही आहे. कारण की बाबासाहेबांचं भारतीय संविधान दिन या मोदी सरकारने स्थापन केला. याच्या आधी काँग्रेस सरकार एवढ्या वर्ष पासष्ट वर्ष सत्तेवर होतं, त्यांनी कधी बाबासाहेबांचं लंडनमधलं घर कधी घेतलं नाही, इंदू मिल सारखं आंतरराष्ट्रीय स्मारक कधी बांधायला त्यांनी प्रयत्न केले नाही. हे सर्व या सर्व गोष्टी जे नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये, फडणवीस सरकारच्या काळामध्ये, शिंदे सरकारच्या काळामध्ये होत आहेत की बाबासाहेबांचा सतत सन्मान करण्याचं जे धोरण बी जे पी सरकारने केलेलं आहे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी वेळोवेळी अपमानित करणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला आम्ही तो बाबासाहेबांचा अपमान असो, बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये पाडण्याचं जे धोरण असो, बाबासाहेबांचा सतत अपमान करण्याचं जे धोरण असो, याचा बदला कुठेतरी आम्हाला घ्यायचा आहे. ही खंत आमच्या मनामध्ये आहे की काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने सतत बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. ज्या बाबासाहेबांचं नाव बा मराठवाडा विद्यापीठाला नामांतर विद्यापीठाला देण्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जो विरोध केला, नाम नामांतर न करता नामविस्तार केला, याचाही याचीही खंत आमच्या मनामध्ये आहे. या सर्व गोष्टींचा बदला घेण्यासाठी खैरलांजी हत्याकांड घडलं. खैरलांजी हत्याकांड घडत घडत असताना की ज्या खैरलांजी गावाला या शरद पवार सरकारच्या मंत्री गृहमंत्री असताना आर आर पाटलांनी त्याला तंटामुक्ती तंटामुक्तीचा मोठं एक पुरस्कार दिला की हे असताना म खैरलांजी घटना एवढी मोठी घडत असताना काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने त्या गावाचा सन्मान केला. या गोष्टीचा बदला घेण्यासाठी आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सरकारचं, शरद पवार साहेबांचं, उद्धव ठाकरेंचं निषेध करण्यासाठी आज आम्ही भाज भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. आम्ही आंबेडकरी चळवळीला एक आव्हान करतो.
N T V news Marathi, Ahmednagar.